नमस्कार मंडळी, मी Akshada Mayur Thonge #vlogvibesमध्ये तुमचं स्वागत करते. तर सर्वप्रथम खरंच सॉरी, कारण की मी भरपूर दिवस व्लॉग घेऊन नाही आली आहे, कारण की गणपती बाप्पा आले, त्यानंतर मग विसर्जनाचे व्लॉगच तो व्लॉग झाला आपला आणि त्यानंतर मग मी व्लॉगच नाही टाकला आपल्या चॅनलवर. सो मी आज व्लॉग घेऊन आली आहे आणि तो आहे Nail art. Navratri आता सुरू होणार आहेत परवापासून. सो मग विचार केला की Nail art करूया आणि तो आज व्लॉग असणार आहे की मी कोणतं Nail art करणार आणि कसं करणार आहे. इतके दिवस व्लॉग आला नाही कारण की आम्ही थोडं प्लॅनिंगमध्ये होतो. मी आणि माझी छोटी नणंद भाग्यश्री करून आहे, तुमची व्लॉगमध्ये ओळख झालीच असेल तिच्याशी. सो आम्ही दोघींनी ना थोडं नेल आर्टचं स्टार्ट केलेलं आहे. आमचं चॅनलही आहे यूट्यूबवर Nail villa करून आणि त्याच्यानंतर इन्स्टाला पेज पण आहे, तुम्ही नक्की फॉलो करा आणि सबस्क्राईब करा आमचं चॅनल Nail villa करून. अजून एक मिनिट, मुक्ता रडते वाटतं. काय झालं सोनू? तर चला आपण डायरेक्ट नेल्स करायला बसूया की आज मी कोणतं नेल करणार आहे आणि काय शेड आहे वगैरे ते सगळं आपण व्लॉगमध्ये बघूया.
They all mix.
तर माझी नेल आर्टिस्ट ही आहे भाग्यश्री आणि आम्ही आता नेल स्टिक करायला घेतलेला आहे. तर आमचे नेल्स लावून झालेले आहेत आणि आता शेप द्यायचा बाकी आहे. आणि आम्ही कोणती डिझाईन सिलेक्ट केली आहे हे आधी मी तुम्हाला दाखवते, शेअर करते आणि मग तुम्ही सांगा एंडला की सेम तसंच झालं आहे का आमच्या नेल <laughs> बरोबर ना, आमच्या नेल विलामधून सेम तसंच झालंय का सांगणार आहोत. Nail art म्हणजे जेल पॉलिश करणार आहोत आणि 2 फिंगर्स असतात कुठलेही बोटातले, ते आम्ही आर्ट करणार आहोत. आता ते आम्ही डिसाईड करतोय काय काय आहे आणि जे आम्ही डिसाईड केले त्याचं मी इमेज तुमच्याशी शेअर करते की आम्ही कोणतं Nail art करणार आहोत ते. ताई तर <laughs> आई मागून बघतात माझ्या. हाय, तर आम्ही हा शेड आणि हे आर्ट आम्ही सिलेक्ट केलेला आहे. ताईने मला कॉफी कलरमध्ये हे 2-3 ऑप्शन्स दिलेले, सो मला त्यातला हा एक आवडलेला आहे. तर चला आता आपण आर्ट सुरू करू. आपण करायचं नेल्स करायचे, मुकूचे नेल्स करायचे, मुकूला नेल पेंट लावायची, सी क्यूट क्यूट. अरे बाप रे, मुकू बफिंग करते, शेप देते मुकू, मला दे, माझ्या नेल्सला दे. वा, अच्छा, वा, हा, ही दोन पिल्लं आहेत ना, आम्हाला बिलकुल म्हणजे बिलकुल काम करून देत नाहीयेत.
तुला करायचं?
हा शिव नावाचा पिल्लू आणि ही मुक्कू नावाची पिल्लू. आणि हा बाय the way मुक्ताचा Naveen hairstyle आहे. मम्मी मम्मी कळली का लँग्वेज? पटक पटक टक पटक. काय आहे, काय आहे? नेल्स आहे माझे.
मामीला कर, मामीला कर.
कर नेल्स शिव, माझे नेल्स कर. तर आमचं नेल्स चालू झालेले आहेत आणि आम्ही आता वापरतोय फाउंडेशन. हे जे जेव्हा आपण नेल पेंट अप्लाय करणार आहोत, जेल पॉलिश, त्याच्या पहिला लावायचं असतं, म्हणजे बेस कोट म्हणतात ह्याला. ओके,
तिचं रडकं चेहरा.
पाऊस आला, पाऊस आला, चल लवकर, पाऊस आला.
तर लास्ट स्टेप बाकी आहे आणि ते आहे क्युटिकल ऑइल लावणं. आणि आमचे नेल झालेले आहेत. तर आमचे नेल फायनल झालेले आहेत आणि हा त्याचा लुक आहे. Thanks to nail villa and Bhagyashree. तर तुम्ही इन्स्टावर आम्हाला DM ही करू शकता, तुमची काय रिक्वायरमेंट आहे. ओके, आणि जर तुम्हाला हा माझा पूर्ण व्लॉग आवडला असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. #vlogvibes.